Joida तालुक्यातील जगलबेट ग्रामपंचायत क्षेत्रातील तींबोली येथे बस सेवा उपलब्ध नसल्याने विद्यार्थी, नागरिक, वृद्ध आणि रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. त्यामुळे लवकरच बस सेवा सुरू करा, अन्यथा जगलबेट येथे रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. तींबोली ते जगलबेट 8 किलोमीटर अंतर असून हा पूर्णपणे जंगलातून गेलेला रस्ता आहे. या रस्त्यावरून चालत जाताना ग्रामस्थांना वाघ, बिबटे, डुक्कर, गवेरेडे यांचे दर्शन होते. त्यामुळे विद्यार्थी व ग्रामस्थांना भयभीत होऊन प्रवास करावा लागतोय. अनेक वेळा वन्य प्राणी दिसल्यास विद्यार्थी शाळेत न जाता परतून घरात येत असल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसानही होत आहे. तींबोली येथे बस सेवा सुरू करण्यासाठी वारंवार आमदार आणि दांडेली डेपो मॅनेजरला निवेदन देऊनही ग्रामस्थांची मागणी पूर्ण केलेली नाही. एकीकडे मोफत बस सेवा सरकार देत आहे, मात्र सरकार बस सेवेपासून वंचित असलेल्या गावांना बस सेवा का सुरू करीत नाही, असा प्रश्न यावेळी ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे.
1.5 वर्ष झाले अर्जी पाठवलं, मग शासकांना सांगितलं, पंचायतीत सांगितलेलं आहे, शाळेचं यांच्याकडनं लेटर घेऊन ह्याला बस डिपोला दिलेले आहे, अजूनपर्यंत बस नाही. याची समस्या कोण, बस डिपोमध्ये गेलो तर ड्रायव्हरचं कमतरता म्हणतात. ह्यांना लागून आम्ही काय करायचं आता? हे मुलं शाळेला चालत किती वर्ष येतील त्या, पहिली, दुसरी, पाचवी, सहावी, 7 किलोमीटर चालत जाणार. यासाठी काय करायचं? नाहीतर बहिष्कार, शाळेलाच बहिष्कार करून शाळा इथेच करायचं.
मुलांना चालत जावे लागते तरी 10 किलोमीटर जगलबेटला, आणि वाटेमध्ये अस्वल मिळतंय, वाघ मिळतंय आणि काही प्राणी मिळतात. तर आम्ही हे रिक्वेस्ट केलेली की डिपूला बस सोडा इकडे, आणि गव्हर्मेंटला बी सांगितले आम्ही, साहेबांना पण, देशपांडे साहेबांना पण, आणि अजून पण त्याची इन्क्वायरी काही केली नाही त्यांच्यानी. नाही असं केलं तर आम्ही रस्ता रोको करणार सगळे. आणि इकडची कमीत कमी लोक 70 ते 80 मुलं जातात शाळेला.
ಇಲ್ಲಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ 7 ಗಂಟೆಗೆ ಶಾಲೆಗೆ ಹೋಗ್ತೀವಿ. ಆವಾಗ ಇವರು ಎಲ್ಲರೂ ಇರ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ. ಆದರೂ ಈ ಕರಡಿಗಳು ಎಲ್ಲ ನಮಗೆ ಸಿಗ್ತಾವ.
ಡಿಮಾಂಡ್ ಏನಿದೆ ನಿಮ್ಮದು?
ನಮಗೆ ಬಸ್ ಬೇಕಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ. ಒಂದನೇತಿ ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲರೂ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳು ಇದಾವ, ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಹೋಗ್ತಾರೆ. ಇನ್ನು ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ ಐದನೇತಿ ಅಷ್ಟು ಇದೆ ಮತ್ತು ಕುಮ್ರಾಳಿಗೇನು ಮಕ್ಕಳು ಭಾಳ ಇದಾರಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಕು ನಾವು ಶಾಲೆ ಬಸ್ ಬೇಕು.